अहिल्यानगर शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीने संगीतमय श्री sai चरित्र कथेच्या सहाव्या दिवसाची महाआरती माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. श्री संत साईबाबा यांच्या चरणस्पर्शानं पावन झालेल्या shirdi नगरीत sai भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा मिळत असते. या महान परंपरेतून प्रेरणा घेत अहिल्यानगर शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित संगीतमय श्री sai चरित्र कथेच्या सहाव्या दिवसाची महाआरती माजी खासदार सुजय vikhe यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी बोलताना माजी खासदार सुजय vikhe पाटील म्हणाले, shirdi ची भूमी साक्षात साईबाबांच्या कृपेनं धन्य झाली आहे. बाबांचा साक्षात्कार आणि चमत्कार हजारो भाविकांनी अनुभवलाय. साईबाबा हे श्रद्धा व सबुरीचं मूर्तिमंत प्रतीक आहे. त्यांच्या शिकवणीतून मानवतेचा खरा धर्म प्रकट होतो. आजही त्यांच्या कृपेनं भाविकांच्या जीवनातील संकट नाहीशी होतात. आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी भक्तिमय कार्यातून शहरातील समाज जीवनात धार्मिक वातावरण निर्माण केलंय, हे कौतुकास्पद आहे. सहाव्या दिवसाच्या प्रवचनात हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांनी श्री साईबाबांच्या चरित्रातील आध्यात्मिक पैलू श्रोत्यांसमोर मांडले. बाबांचं जीवन हे मानवतेसाठी उपकारक ठरले आहे. त्यांनी सांगितले त्यापेक्षा कृतीतून दाखवले. गोरगरिबांना अन्नप्रसाद दिल्याशिवाय स्वतः भोजन करत नसत. आजही बाबांची उदी हे दुःख निवारणाचं अद्वितीय साधन आहे, पण त्यासाठी श्रद्धा आणि सबुरी आवश्यक आहे, असं महाराजांनी सांगताच उपस्थित sai भक्त भारावून गेले. महाराजांनी sai आरतीवर सुंदर विवेचन करत ज्याचे shirdi लागली पाय त्याचे टळतील सर्व अपाय या ओवीचा संदर्भ देत भाविकांना आध्यात्मिक आधार दिलाय. सहाव्या दिवसाच्या या धार्मिक कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि भाविकांनी उपस्थिती लावली. यात माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, विचार भारतीचे राजाभाऊ मुळे, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वाल्मिक कुलकर्णी, हिराकांतजी रामदासी, माजी नगरसेविका शीतल जगताप, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, शिवाजी अण्णा कराळे, निखिल वारे, संजय चोपडा, गणेश कवडे, नितीन कुंकुलोळ, माणिकराव गुगळे, आप्पासाहेब शिंदे, I am एसचे doctor Sachin Pandule, doctor Sunil Bothe, doctor Paras Kothari, Rajumama Jadhav, Vijaykumar Borude, Bhagwat Maharaj Dalvi, Ashokrao Gaikwad, C A Gaurav Gugale, Popatrao Kulkarni, Vaibhav Sangle, माजी नगरसेविका आशा कराळे, पुष्पा बोरुडे, अभिमन्यू जाधव, उदय कराळे, दत्ता गाडळकर, संपत नलावडे, महेश तवले, करण डापसे, कैलास गर्जे, रुद्रेश अंबाडे, महेश लोंढे, कैलास शिंदे, आनंद पुंड, चेतन आरकल, अभिजित बोरुडे, चंदुशेठ मेहत्रे, शिवदत्त पांढरे, सतीश म्हस्के, भैया ढोरे, करण कराळे, आकाश सोनवणे, ओंकार लेंडकर, आदेश गायकवाड तसेच शहर आणि परिसरातील हजारो sai भक्तांची या ठिकाणी मोठी गर्दी होती. या संगीतमय कथेच्या माध्यमातून अहिल्यानगरमध्ये भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. तर कथेच्या सहाव्या दिवशी भाविकांच्या मनात shirdi चा साक्षात्कारच इथे उतरला आहे असा अनुभव आला.
कथेच्या सहाव्या दिवसाच्या महाआरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी उपस्थित भाविकांचे आभार मानत सांगितलं, साईबाबांच्या शिकवणुकीतूनच समाजातील ऐक्य, सद्भावना आणि माणुसकी जोपासता येईल. नागरिकांनी मोठ्या संख्येनं या कथेचा लाभ घेतलाय, हे साईबाबांच्या कृपेचं द्योतक आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.